आज कडाव केसरीचं मैदान होते. त्या मैदानात आपण आज मिस करतोय एका व्यक्तीला, ज्या व्यक्तीनं खरंच केलं तर केलंच म्हणायचं. कारण तुम्हाला माहिती आहे, राहुल दादांसाठी ज्यावेळेस संघर्षाचा काळ होता त्यांचा मुंबईमध्ये, त्यावेळेस त्यांच्या पाठीमागे राहुल दादांच्या आपले रणजित निंबाळकर सर खंबीरपणे उभे राहिले. एक दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणा तुम्ही, पण ते आपला नाही तर राहिले आता. परंतु ते म्हणतात ना, जो आवडी सर्वांना तोच आवडी देवाला. खरंच त्या मैदानात मथुर आपला मिसच करत असेल. कारण तुम्ही बघितलं, ज्यावेळेस राहुल दादा नसायचे मथुर सोबत, त्यावेळेस आपले रणजित निंबाळकर सर असायचे. कारण त्यांनी खरं खरं कधीच मथुरला आपलं परक समजलं नाही. आपलाच बैल मथुर म्हणजे आपलाच बैल. की खरंच तो माणूस आज नसणार त्या मैदानात. कारण ते एक मानाचं मैदान आहे कडाव केसरीचं. राहुल दादांसोबत कायम सुखात दुःखात तो माणूस उभा राहायचा. पण त्या मैदानात आज तो माणूस नाही दिसणार आपल्याला. Miss you Ranjit Nimbalkar sir. कारण तुम्ही बघितलं, ज्यावेळेस मथुरला आपल्याला पायऱ्याला अडचण झालेली मुंबईमध्ये, त्यावेळेस राहुल दादांच्या एका फोनवरती आपल्या सरांनी त्यांना बैल दिली होती. आपला सुंदर सर्जा. नक्कीच या दोस्तीच्या दुनियेतला खरंच राजा माणूस होता तो. आज त्या मैदानात त्या व्यक्तीला खरंच भावपूर्ण श्रद्धांजली. कारण तुम्ही बघितलं, राहुल दादांसाठी त्यांनी खूप केलं. कारण तुम्ही बघितलं, ज्यावेळेस मथुर ज्यावेळेस इकडे यायचा त्यावेळेस त्यांनी सांगितलेलं, मला मथुर पाहिजे दादा. कारण ज्यावेळेस सर्जाला आपल्याला सर्जाचं काही पराभव झाले, परंतु त्यांना मथुर पाहिजे होता. त्यांनी राहुल दादांनी पण एका शब्दावरती काही न करता, सर तुम्ही माझा मथुर घ्या. नक्कीच तेव्हापासूनच त्यांनी मथुरला आपलंच म्हटलं. आणि खरंच तो माणसातला माणूस, देव माणूस. भावपूर्ण श्रद्धांजली सर, भावपूर्ण श्रद्धांजली.